भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या वर्षनिमित्त सुर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, बावधन येथे ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी संस्थापक अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय चोरडिया, उपाध्यक्षा सौ सुषमा चोरडिया, सहाय्यक उपाध्यक्षा स्नेहल नवलखा, प्रमुख पाहुणे ब्रह्मकुमारी दिदी लक्ष्मी कृष्णन सुब्रमण्यम, फ्लाईंग फायटर राम नरेश दुबे आदी मान्यवरांच्या बरोबरच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध देशभक्तीपर गीते व नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना ब्रह्माकुमारी लक्ष्मी दिदी यांनी स्वातंत्र्य दिन फक्त एक दिवस साजरा करणे ही सामान्य बाब आहे, मात्र युवकांनी देशभक्ती व देशप्रेम सतत हृदयात ठेवले पाहिजे असे सांगितले. कृष्णन सुब्रमण्यम यांनी युवकांनी पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपणाचे कार्य हाती घेतले पाहिजे, झाडे लावून जतन केली पाहिजेत असे प्रतिपादन केले.
Namaste, good morning everyone. I'm Snehal Navlakha from Suryadatta Group of Institutes, and we have celebrated 79th Independence Day. Very happy, and our students have participated in huge numbers. We had performances, dances, songs. We had a one act play also, and we have had an amazing celebration and very proud to be Indian. Thank you. Jai Hind.
Hello everyone, my name is Ishita Inamdar and I am from class 5th A from Suryadatta National School. Today in our school we celebrated 76th Independence Day. Our school even represented many skits, dances and songs. I am proud to be a Suryadatta student. My name is Keisha Sadiq Kunde. I celebrate the march past and dance. And I celebrate the Independence Day. Thank you.